अनैतिक संबंधासाठी एका आईनं आपल्या मुलीचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पती दुकानात गेला असताना या निर्दयी आईनं राहत्या घरात मुलीचा गळा चिरून खून केलाय. मृतदेह लाल रंगाच्या ट्रॉली बॅगेत भरून घराच्या छतावरून झाडीत फेकून दिला. त्यानंतर घर आणि छतावरील रक्ताचे डाग पाण्यानं धुवून टाकले, जेणेकरून कुणालाही शंका येणार नाही. घटना पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मावशीच्या वाढदिवसाला जात असल्याचं सांगून तिनं प्रियकरासह पळ काढला. पोलिसांनी आरोपी महिलेला मीनापूर येथील प्रियकराच्या घरातून अटक केली आहे. घटना घडलेली आहे बिहारमधील मुझफ्फरपूरमध्ये. 24 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील मिठानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शास्त्रीनगर परिसरात ही घटना घडली आहे. या ठिकाणी झुडपात पोलिसांना लाल रंगाच्या बॅगेमध्ये 3 वर्षाच्या मुलीचा मृतदेह आढळून आला होता. ओळख पटवल्यावर हा मृतदेह जवळच राहणाऱ्या मनोज कुमार यांची मुलगी मिष्टीचाच असल्याचं निष्पन्न झालं. मनोज यांनी पोलिसात तक्रार दिली असून पत्नी काजलनंच मुलीची हत्या केल्याचा आरोप आहे. आरोपी काजल फरार झाली होती. तिचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी अनेक जणांची मदत घेतली. तिच्या मोबाईल टॉवरचं लोकेशनच्या आधारे पोलिसांनी अनेक भागात छापे टाकले. प्रेम प्रकरणातून मुलीचा खून झाल्याचं पोलिसांना समजलं. रामबाग जानकी बल्लव लेनच्या मागे मुलीचा मृतदेह सापडला असल्याची माहिती 24 ऑगस्ट रोजी पोलिसांना मिळाली होती. मृतदेह लाल रंगाच्या ट्रॉली बॅगेत ठेवण्यात आला होता. या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि SIT स्थापन करण्यात आली. यावेळी घटनास्थळावरून अनेक पुरावे गोळा केले गेले. या प्रकरणाचा तपास केला असता मुलीची हत्या तिच्या आईनंच केल्याचं निष्पन्न झालं. मुलीच्या आईला अटक करण्यात आली असून तिची चौकशी सुरू आहे. तिचे रामपुरीतील एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध असल्याचं तिनं चौकशी दरम्यान सांगितलं. प्रियकर मुलीला सोबत ठेवण्यास तयार नव्हता, म्हणून काजलनं घरातच गळा चिरून निष्पाप मुलीची हत्या केली आहे. काजल टीव्हीवर क्राईम पेट्रोल मालिका बघायची, तिला या मालिकेतून प्रेरणा मिळाली.